चक्क नकली अंड्यांच्या माध्यमातून अनोखी दारू तस्करी नंदुबार स्थानिक गुन्हे शाखेने केली उघड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व पथकाने तेरा लाखांचा मुद्देमाल केला जप्त नंदुबार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अनोखी मध्य तस्करी उघडकीस आणली आहे गुरुवारी पोलिसांनी एका टेम्पो मध्ये प्लास्टिकच्या बनावट अंड्यांची आड लपवून ठेवलेले एकशे बत्तीस पेट्या विदेशी दारू जप्त केली आहे सदर कारवाईत तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून टेम्पो चालकाला अटक करण्यात आली गुजरातमध्ये मध्ये दारूबंदी असल्याने तेथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून दारू तस्करी केली जाते यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस सतर्क असून उपनगर पोलीस स्टेशनच्या अधिक टेम्पो थांबून झडती घेतली असता बनावट अंड्यांच्या स्टॉक मागे मोठ्या प्रमाणात दारू साठवण्यात आली असल्याचे आढळले सदर धडक कारवाई नंदुबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले नंदुबार जिल्हा सीमावर्ती भागात येत असल्याने बेकायदेशीर दारू तस्करी करणाऱ्या माफिया अनोखी शक्कल लढवीत तस्करी करत आहेत या अशीच धडक कारवाई सुरू राहणार असल्याचे सुतवात पोलिसांनी केले आहे आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज साठी योगेश करणार नंदुबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी